नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. याच माध्यमातून 24 फेब्रुवारी 2019 पासून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला आणि याच योजनेअंतर्गत 2000 रुपयाची रक्कम 4 महिन्याच्या अंतराने दिली जाते आणि वर्षाकाठी जवळपास 6000 रुपयाची रक्कम प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना मिळाली जाते. याच माध्यमातून आतापर्यंत 18 हप्त्यांचे वितरण या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत झाले आणि याच माध्यमातून 19वा हप्ता कधी वितरित होणार, बरेच बरेच सारे प्रश्न लाभार्थी यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती. याच माध्यमातून 19व्या हप्त्यांची तारीख आता करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेची सुरुवात 24 फेब्रुवारी 2019ला करण्यात आली. याच माध्यमातून याच अनुषंगाने 24 फेब्रुवारी 2025 या रोजी पागलपूर बिहारमध्ये एक सभेचे आयोजन करण्यात आले किंवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याच माध्यमातून हा 24 फेब्रुवारी आहे हा पीएम किसान योजना दिवस म्हणून साजरा केला जातो. याच माध्यमातून याच अनुषंगाने याच धर्तीवरती प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 19व्या हप्त्यांचे वितरण आणि वितरणास सुरुवात केली जाणार आहे. याच माध्यमातून या योजनेची माहिती आणि या 19व्या हप्त्यांचे वितरण कृषी मंत्री यांच्या माध्यमातून ही माहिती सांगण्यात आली आणि याच माध्यमातून प्रधानमंत्री व कृषी मंत्री यांच्या माध्यमातून या योजनेचे 19 हप्त्यांचे वितरण केले जाणार आहे आणि याच माध्यमातून ही मोठी अपडेट आपण घेतलेली आहे. याच माध्यमातून यामध्ये आता बरेच सारे प्रश्न, बरेच साऱ्या लाभार्थ्यांना प्रश्न निर्माण झालेले आहेत की या योजनेचे जे काही रक्कम वाढवण्याचे केंद्र शासन व राज्य शासनाच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली होती, याच माध्यमातून या योजनेची रक्कम वाढणार का आणि त्याचबद्दल कोणत्या लाभार्थ्यांचे पात्र लाभार्थ्यांना कमी करण्यात येणार आहे, असे बरेच सारे प्रश्न निर्माण केले जाणार आहेत. याबद्दलचा कुठलाही अपडेट अद्याप देखील आलेला नाही आणि कोणत्या नियम अटी बदलणार आहेत याबद्दल जे काही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्यामध्येच लाभार्थ्यांची रक्कम वाढणार किंवा त्यामध्ये काही नियमामध्ये बदल केले जाणार आहेत, असे बरेच सारे प्रश्न त्या दिवशी किंवा त्या कार्यक्रमाच्या जो काही अर्थसंकल्प व कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते त्याच माध्यमातून त्या दिवशी सर्व काही माहिती आपल्याला कळणार आहे. याबद्दलच महत्त्वाचा अपडेट आज आपण प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना घेऊन आलो होतो आणि हीच महत्त्वाची बातमी त्यांच्यासाठी होती. अशाच नवनवीन नवनवीन अपडेटची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील, त्याबद्दलचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.